त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आग्रह धरल्यानंतर ती औरंगाबादला घेऊन जाऊन त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबला त्याचं पोस्टमॉर्टम न्यायाधीशाच्या समोर झाल्यामुळं हा प्रकार भया उघडकीस आला, नाही ते प्रकरण त्यांनी दाबलं होतं. केवळ ह्या संविधान शिल्पाच्या विटंबनापासून आपलं मन डायव्हर्ट करण्यासाठी त्या बिचाऱ्याचा त्या ठिकाणी यांनी बळी गेला. आणि त्या ह्याच्यामध्ये वाकोडे साहेबांना बी खूप मनस्ताप झाला की माझ्या मुलांना, माझ्या लेकरांना, माझ्या माया बहिणींना हे कुत्र्यावानी पोलीस मारायले, त्यांना सहन झाला नाही. आणि त्या दिवशी आदरणीय बाळासाहेब ह्या ठिकाणी होते आणि त्यांचं बी त्या ठिकाणी फार वाईट असं दुःखद निधन झालं. नंतर आपले पप्पा साहेब पण ह्या ठिकाणी आले. आम्हा सर्वांना, आंबेडकरी परिवारांना, राजगृहांना ज्या पद्धतीनं पाठिंबा दिला, आमचं मन भरून आलंय. आपण आपल्या ह्या माया बहिणींना, बंधूंना आपण ह्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहात, एवढी या ठिकाणी विनंती करतो. परंतु ही दंगल सुनियोजित होती भैया. आपण मुंबईला गेल्यानंतर साहेबांच्या कानावर घालाव आणि ते सर्व पुरावे मी तुम्हाला भैयाजीच्या सोबत आणि आपल्या महेंद्र भैयासोबत देऊन तुम्हाला सगळं हे करतो. पुढील दिशा ठरवण्यासाठी मी सुधीर भैयाला विनंती करतो.
यानंतर महाराष्ट्राचे रिपब्लिकन सेनेचे नेते, आंबेडकरवादी नेते सन्माननीय किरणदादा घोंगडे यांना विनंती आहे, आपण बोला.
काय झालं मौज?
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती आजच्या या निमित्तानं नतमस्तक होतो, अभिवादन करतो. या परभणी शहरातील संविधान लढ्याचा हा 21वा दिवस. अनेक मान्यवर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत त्यांनी अनेक मागण्या देखील शासन दरबारी केलेल्या आहेत. राजगृहाचे वारसदार, वंचित आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. याचबरोबर हिंदू मिल आंदोलनाचे प्रणेते, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब देखील या ठिकाणी येऊन गेले आहेत. याचबरोबर सुजातदादा देखील येऊन गेलेले आहेत. आणि आज राजगृहाच्या चौथ्या पर्वाचे वारसदार आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांचे सुपुत्र आदरणीय अमन भैया आंबेडकर या ठिकाणी आलेले आहेत. तुमच्या सर्व व्यथा, परभणीकरांचा झालेला त्रास, आपल्या सर्वांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आणि आपल्याला न्याय देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर परभणीच्या समोर या मैदानात, ऑफिसच्या समोर या मैदानात 21 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन चालतंय आणि अशा प्रकारे आंदोलन लोकशाही मार्गे चालत असताना हे सरकार आणि हे परभणीचं पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासन 21व्या दिवशी देखील या ठिकाणी त्याची गंभीर दखल घेत नाही. सर्वप्रथम मी सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने या परभणी जिल्ह्याच्या प्रशासनाचा आणि पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी धिक्कार करतो, त्याचा निषेध करतो.
10 डिसेंबरला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ असलेल्या संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाली आणि त्या विटंबनाच्या नंतर या परभणी शहरामध्ये लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलन चालू होती. परंतु संविधानाच्या विरोधात असलेले लोक यांना पोलीस प्रशासनाने हाताशी धरून, आता रवी भाऊनी सांगितल्याप्रमाणे ही दंगल पोलिसांनी घडवून आणली नियोजित दंगल आहे आणि या दंगलीचे मुख्य सूत्रधार आणि या दंगलीचे मुख्य आरोपी देखील हे परभणीचे पोलीसच आहेत. घटना घडल्याच्या नंतर सांगतात की तो आरोपी मेंटल आहे, तो आरोपी पागल आहे. खरं तर या ठिकाणी मला सांगायचंय की तो सोपान पवार नावाचा जातीवादी जो आरोपी होता तो मेंटल नाही, तर त्याला मेंटल ठरवणारे जे परभणीचे पोलीस आहेत हेच खरे मेंटल आहेत. यांनाच त्या अकोल्याच्या केळकर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून या पोलिसांची देखील टेस्ट होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हेच पोलीस प्रशासन परभणीचं मेंटल झालेलं आहे. परंतु आरोपीला मेंटल म्हणून वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि हेच आंदोलन पुढे नेण्यासाठी आपण या ठिकाणी पाहिलं, एक वडार समाजाचा भीम सैनिक जे बाबासाहेबांच्या नावासाठी, बाबासाहेबांच्या कार्यासाठी, बाबासाहेबांच्या चळवळीसाठी आणि बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानासाठी रस्त्यावरती उतरला. अनेक ठिकाणी सांगण्यात आलं, पोलिसांनी आम्हालाही फोन केले की ते गुन्हेगारी स्वरूपाचा होता, तो वडार समाजाचा होता. आम्ही त्यांना सर्वांना सांगितलं, तो वडार समाजाचा देखील असला तर काय झालं, परंतु बाबासाहेबांचा सच्चा सैनिक होता, संविधानाला मानणारा एक सैनिक होता आणि त्यांच्या पाठीशी आमचा आंबेडकरी समाज परभणी जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातला खंबीरपणे उभा राहणार आहे. परंतु बांधवांनो, आपण या ठिकाणी पाहिलं, या परभणीमध्ये जी आपली मंडळी आहे, लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी मंडळी, आमचे महापौर रविभाऊ सोनकांबळे जे असतील, आमचे ज्येष्ठ सिद्धार्थजी भराडे साहेब असतील, आमचे अर्जुनजी पंडित असतील आणि ज्यांनी ताबा या ठिकाणी सांभाळत 21 दिवसापासून सुधीरभाऊ साळवे असतील, आमचे विश्वनाथ भैया असेल, राहुल भाऊ असतील, आमचे राजकुमार असेल, आमचे प्रदीप भाऊ असतील, महेंद्र सांडके असतील, अनेक नावे घेता येतील, आमचे लखन भाऊ जामकर आहेत, अनेक जे मंडळी आहे यांनी आंदोलन पुढे या ठिकाणी येण्याचं काम केलेलं आहे. परंतु एवढं होताना देखील हे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन फक्त भगव्याची भूमिका घेत आहे. परंतु आमची या ठिकाणी मागणी आहे, आपण पाहिलं असेल की घटना घडल्याच्या नंतर परभणीमध्ये जाळपोळ झाली, जो विध्वंस झाला आणि यानंतर या महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन चालू होतं.
खरं तर आम्ही ऐकत आलो होतो की अधिवेशन आलं म्हणजे अनेक कारवाया होतात, सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला म्हणजे कारवाया होतात, परंतु आता सभागृह देखील काय करत आहे? जे महाराष्ट्राचं विधिमंडळ आहे, ज्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये कायदे तयार होतात, तर विधिमंडळ देखील काय करत आहे हा प्रश्न आमच्या आंबेडकर समाजा ठिकाणी उठून राहिलेला आहे. आपण पाहिलं, डॉक्टर नितीन राऊत जे काँग्रेसचे आमदार आहेत, आमच्या वसमतचे राजूभैया नवघरे आहेत, अनेक आमदारांनी या प्रश्नासंदर्भामध्ये नागपूरमध्ये प्रश्न उपस्थित केला की या परभणी प्रकरणामध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी आहे, तो आमचा गुरुवर्य लोकनेते विजयरावजी वाकोडे आहेत, यांना न्याय द्या, अशी वारंवार त्या विधिमंडळामध्ये आमदाराकडून मागणी झाली. परंतु शेवटी एवढं करून सुद्धा एका सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित होतो आणि त्यामध्ये शेवटी आपल्या हातात लागतंय काय? तर हातात लागलं काय? फक्त जी मागणी आमची नव्हतीच, आम्ही कोणीही मागणी केलेली नाही की अशोक घोरमारेला सस्पेंड करा म्हणून. आमच्या आंबेडकर समाजाची मागणी ही होती की अशोक घोरमारेला सस्पेंड नाही तर अशोक घोरमारेला सेवेतून कायमस्वरूपी डिसमिस करा, ही आमची मागणी होती. याचबरोबर ज्या पोलिसांनी आमच्या आंबेडकर समाजाला मारहाण केली, ज्यांच्या मारहाणीमध्ये पोलीस कोठडीमध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाला, ज्या सोमनाथ सूर्यवंशींना ज्या पोलिसांनी ज्या हाताने मारलं असेल, ज्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये मारले असेल, या सर्व अधिकाऱ्यावरती 302चा गुन्हा दाखल करा, ही आमची सर्वांची आंबेडकर समाजाची मागणी होती. याचबरोबर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्या तुरुंगात टाका ही आमची मागणी होती. परंतु झालं काय बांधवानो, अद्यापर्यंतही सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करणारे पोलीस कर्मचारी यांच्यावरती कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. किंबहुना केवळ त्याला पाठीशी घालण्याचं काम या महाराष्ट्राच्या सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये मी या ठिकाणी मध्येशी आशिषजी वाकोडे यांचं भाषण ऐकलं आणि त्यांनी सांगितलं, जे आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझाद आहेत यांचं भाषण या ठिकाणी मी ऐकलं आणि त्यांनी सांगितलं आता की यानंतर जर या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर परभणीपासून ते मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च काढण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी, लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब यांना न्याय देण्यासाठी, त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासाठी आणि या पोलीस डिपार्टमेंटवरती कारवाई करण्यासाठी सर्व आंबेडकरी समाजाने ताकदीनं या आंदोलनामध्ये उतरावं या ठिकाणी असं आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या आंदोलनाच्या स्टेजचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.